नक्षीदार काठीवरी रेशमी वस्त्र, त्याच्यावर चांदीचा लोटा. उभारुनी मराठी मनाची गुढी, साजरा करूया हा गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा.
चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्हीसुद्धा नवीन व्यवसाय सुरू करू शकता, वाहन खरेदी करू शकता, सोने खरेदी करू शकता, तसेच मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीमध्ये परत आले होते आणि म्हणून लोकांनी मोठ्या उत्साहाने घरोघरी तोरणं बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण रविवारी 30 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात येईल. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्यापासूनचे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे आणि आनंदाचे जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात प्रथम आपण गुढी उभारण्यासाठी काय काय साहित्य लागतं तर ते पाहूया. इथे आपल्याला बांबूची काठी लागणार आहे, तर यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो. तुमच्याकडे जी काठी आहे तर ती घ्यायची आहे आणि शक्यतो ही काठी उंच असावी, कारण गुढी म्हणजेच ध्वजाचे प्रतीक आहे. तर इथे मी काठपदराची साडी घेतलेली आहे. तुम्ही जरीची साडी किंवा साधी साडी घेतली तरीही चालेल. त्याचबरोबर ब्लाऊज पीस पण आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी तांब्याचा तांब्या स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कडुनिंबाची डहाळी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. तर इथे मला मिळालेली नाही, तर तुम्ही कडुनिंबाची काडी आवर्जून या दिवशी घ्यायची आहे. तर या दिवसांमध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो किंवा मग तुम्ही आंब्याच्या पानांची डहाळीसुद्धा या दिवशी घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणतीही डहाळी तुम्ही या दिवशी घेऊ शकता. शक्यतो कडुनिंबाची डहाळी घ्या. त्याचबरोबर इथे मी गुढीसाठी एक हार आणि काही फुलं घेतलेली आहेत. गुढीसमोर फोडण्यासाठी एक नारळ घेतलेला आहे, तसेच भस्म घेतलेला आहे, स्वच्छ पाणी घेतलेलं आहे नैवेद्यासाठी. घाटी हार किंवा साखरेचा किंवा खारी खोबऱ्याचा हार पण तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे इथे खारी खोबऱ्याचा हार आहे म्हणून मी इथे घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तर तो तुम्ही घेऊ शकता.
या दिवसांमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये असा हार सहज मिळून जाईल. तसेच इथे मी नैवेद्यामध्ये गोड शेवयाचा भात करून घेतलेला आहे. तर एका वाटीमध्ये भिजलेल्या हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची फुले असं मिक्स करून हा नैवेद्य आपल्याला या दिवशी आवर्जून तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी माझ्याकडे कडुनिंबाची पानं किंवा फुलोरा नसल्यामुळे मी फक्त हरभऱ्याची डाळ आणि गूळ घेतलेला आहे, पण तुम्ही त्यामध्ये आवर्जून कडुनिंबाचा फुलोरा आहे तर तो टाकायचा आहे. गुढीला बांधण्यासाठी धागा घेतलेला आहे. तुम्ही लाल पिवळा धागा पण घेऊ शकता, मात्र सुतळी अजिबात या दिवशी धाग्यासाठी वापरू नका. रांगोळी घेतलेली आहे, नवकोरं वस्त्र घेतलेलं आहे. तर इथे आरतीच्या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, माचीस, धूप, अगरबत्ती आणि एक निरंजन घेतलेलं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे.